नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज जागतिक महिला दिनानिमित्त बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये आलेले आहेत. काही बहिणींना 3000 रुपये आलेले आहे. तर मी तुम्हाला सर्व लाईव्ह जे SMS आहे त्यांना आलेले ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर तुम्हाला खोटं वाटतं ना, त्याच्यामुळे जे बहिणींना पैसे आलेले आहेत त्या बहिणींचे कमेंट्स आलेले आहेत आणि SMS आलेले आहेत. त्या बहिणींनी मला व्हॉट्सॲप केलेले आहेत, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्यामुळे लवकर जा आणि व्हिडिओ बघा, मोठा व्हिडिओ बघा, आत्ताच अपलोड केलेला आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की बहिणींना पैसे येत आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर ज्या बहिणींना पैसे नाही आले त्या बहिणींना पण येतील, काळजी करू नका, सर्व बहिणींना पैसे येतील. काही जिल्ह्यांमध्ये आजपासून सुरुवात झालेली आहे. जसं की मी आत्ताच आदिती तटकरे यांचा लाईव्ह व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. त्यामध्ये त्या स्वतः म्हणत आहेत की आज 8 तारखेपासून सुद्धा सर्व बहिणींना वितरण सुरू केलेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका, सर्वांना येतील.